खोल श्वास घ्यायचा आहे, खोल श्वास सोडायचा आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर ठेवायचे. गुरुपौर्णिमेचा सुंदर दिवस. अधिदेवता श्री गणेशा, बुद्धीची देवता यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. शरीरातले पहिले चक्र मूलाधार चक्र. कल्पना करायची आहे लाल रंगाची ऊर्जा मूलाधार चक्रावर चक्राकाररित्या फिरत आहे. श्री गणपती बाप्पांना आपण चार पाकळ्यांचे लाल रंगाचे फूल वाहिलेले आहे. त्या चार पाकळ्यांमधनं आपल्याला खूप ऊर्जा मिळत आहे. कमरेखालचा प्रत्येक अवयव त्याचे प्रभुत्व करणारे अधिदेवता श्री गणेशा यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आणि खोल श्वास सोडायचा. श्वास सोडताना आज गुरुपौर्णिमा, श्री स्वामी समर्थांचं ध्यान आपण करत आहोत ब्रह्ममुहूर्तावर. कल्पना करायची आहे प्रत्येक श्वासामधून श्री स्वामी समर्थ मंत्र आपण ग्रहण करत आहोत. पूर्ण लक्ष आपले मूलाधार चक्रावर. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित असल्याची भावना, रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक घटक एकदम सक्षम, या पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध जास्तीत जास्त दृढ होत आहे. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. श्री स्वामी समर्थांवर आपली पूर्ण श्रद्धा.
आज्ञा चक्रामधनं श्री स्वामी समर्थांना बघण्याचा प्रयत्न करा. खोल श्वास घ्या आणि स्वामींचं ध्यान करायचंय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. निशंक हो, निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. बघा, समर्थपणे आपल्या पाठीशी श्री स्वामी समर्थ उभे आहेत. आपल्या मनामध्ये कुठलीही शंका नाही आहे. आपण निर्भय आहोत. कुठलीही अशक्य गोष्ट नाही आहे जेव्हा आपल्या पाठीशी श्री स्वामी समर्थ उभे आहेत. कशाचीही भीती आपल्याला नाही आहे. या वैश्विक शक्तीद्वारे श्री स्वामी समर्थांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर प्रत्येक क्षणाला त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. मूलाधार चक्राचा बीजमंत्र लमद्वारे lump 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 श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कल्पनेतनं स्वामींच्या पादुका बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून त्यांना मनापासून नमस्कार.
प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. कल्पना करा, आपल्या दोन्ही पायांमधून लमरूपी वैश्विक शक्ती भरभरून वाहत आहे. आपले दोन्ही पाय, त्यातले सूक्ष्म अवयव, प्रत्येकामध्ये श्री स्वामी समर्थ मंत्र बघण्याचा प्रयत्न करा. सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्म मुहूर्तावर. लमरूपी ऊर्जा, शरीराचा मूळ आधार असलेले चक्र, मूलाधार चक्र यातून भरभरून वाहत आहे. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे श्री स्वामी समर्थांचे, दत्तगुरु माऊलींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. सुंदर असे केशरी रंगातले फूल ज्याला सहा पाकळ्या आहेत, असे आपण श्री स्वामी समर्थांना वाहिलेले आहे. त्या केशरी फुलामधून जणू काही आपल्याला स्वामींचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या चक्राची आधी देवता ब्रह्मदेव यांना आज्ञा चक्रातनं बघा. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. उत्पत्तीची देवता यांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. जलतत्वाशी संबंधित स्वाधिष्ठान चक्र, आपल्या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या, यांना गुरुच्या स्थानी बघण्याचा प्रयत्न करा. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा, बघा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या ज्या साक्षीदार आहे पवित्र तीर्थक्षेत्रांच्या, त्यांना मनापासनं डोकं टेकवून नमस्कार. बघा, सुंदर मोरांचे आवाज आपल्याला येत आहेत, जणू काही त्या साक्ष देत आहेत की या पवित्र नद्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक नदीबद्दल कृतज्ञतेची भावना जास्तीत जास्त जागृत होत आहे. खूप आभार मानायचे या पवित्र नद्यांचे, सगळ्या दैवी शक्तींचे. स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित करत आहे. खूप आभार मानायचे श्री स्वामी समर्थांचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वाधिष्ठान चक्राचे खूप खूप आभार. बीजाक्षर वम द्वारे वम वम वम. जलतत्व म्हणजे शरीरामध्ये असलेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबा जलतत्वामध्ये श्री स्वामी समर्थांचे नाव बघण्याचा प्रयत्न करा. आपले जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म ग्रंथींचे, प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे.
सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. आधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना आज्ञा चक्रातनं बघा, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. आरोग्याची देवता सूर्यनारायण, सूर्यग्रहाचे खूप आभार. आपल्या शरीरामध्ये जो अग्नी आहे त्या अग्नी तत्वामध्ये श्री स्वामी समर्थांचे नाव बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रम रम रम. आज्ञेविना काळ नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. बघा, प्रत्येक क्षणाला श्री स्वामी समर्थ आपली साथ देत आहेत. सदैव ते आपल्या पाठीशी उभे आहेत. पृथ्वी तत्वाच्या स्वरूपात, जलतत्वाच्या स्वरूपात, अग्नि तत्वाच्या स्वरूपात, वायू तत्व, आकाश तत्वाच्या स्वरूपात सदैव श्री स्वामी समर्थांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार प्रत्येक क्षणाला आपल्या गुरूंचे, दत्तगुरु माऊलींचे खूप आभार.
सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. गुरुच्या स्थानी शिवलिंगाला बघा. अक्कलकोट स्थानी असलेल्या समाधी मंदिरामधील शिवलिंग, मनापासनं त्याला डोकं टेकवून नमस्कार करा. एक असे शिवलिंग ज्यावेळेस जेव्हा शुक्ल पक्ष असतो त्यावेळेस त्या शिवलिंगाचा रंग पांढरट होतो. ज्यावेळेस कृष्ण पक्ष असतो त्यावेळेस ती काळसर दिसते शिवलिंग. असे हे स्वयंभू शिवलिंग, त्या शिवलिंगाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार, शिवतत्वाचे खूप आभार. सक्षम हृदयामार्फत वायू तत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक क्षणाला शिवतत्वाचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर यमद्वारे यम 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 विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी तया जया स्वामी घेई हाती. बघा, समर्थपणे श्री स्वामी समर्थ आपल्या पाठीशी उभे आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
हृदयस्थ स्थानी वायुपुत्र पवनपुत्र श्री हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. वायू तत्वाच्या स्वरूपात शरीरभर श्री हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. शक्तीची देवता, युक्तीची देवता, वायू तत्वाचे प्रभुत्व करणारे श्री हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. ओम श्री हनुमते नमः. ओम श्री हनुमते नमः. ओम श्री हनुमते नमः. दत्तगुरूंच्या कृपा आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गावर आहोत. दत्तगुरू संप्रदायातल्या सगळ्या गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार प्रत्येक क्षणाला दत्तगुरू माऊलींचे, शिवतत्वाचे, वायुतत्वाचे प्रत्येक क्षणाला आभार. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर घ्यायचे. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. आपण खूप सक्षम आहोत शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या. सगळ्या रेकी गुरूंचे, आध्यात्मिक गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सगळे रेकीचे गुरु, डॉक्टर मिकाओ उसुई, सगळे मास्टर्स, वासंतीताई यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार आणि प्रत्येक क्षणाला त्यांचा खूप आभार. या मनुष्य योनीचे खूप आभार. या पवित्र मनुष्य योनीद्वारे आपण ह्या जन्माचे कल्याण करत आहोत. सगळ्या शक्तींचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या क्षणाचे, या पवित्र मनुष्य देहाचे खूप आभार माना.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. समर्थपणे श्री स्वामी समर्थ आपल्या पाठीशी उभे आहेत. त्यांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. खूप आभार प्रत्येक क्षणाला स्वामी समर्थांचे. बीजाक्षर हम द्वारे. हम हम हम. आकाश तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. बघा, या आकाश तत्वामध्ये श्री स्वामी समर्थांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. गुरुच्या स्थानी दत्तगुरु माऊलींना बघण्याचा प्रयत्न करा. गाणगापूर स्थानातील निर्गुण पादुका अतिशय पवित्र देवस्थान. डोकं टेकून मनापासून नमस्कार. ब्रह्मा विष्णू महेश असा अवतार असलेले श्री दत्तगुरु माऊली यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरु माऊलींच्या आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गावर आलेलो आहोत. श्री स्वामी समर्थांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञा चक्र पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत बीजाक्षर ओमद्वारे. ओ गुरुच्या स्थानी व्यास ऋषींना बघण्याचा प्रयत्न करा, ज्यांच्याद्वारे सुरू झाली गुरुपौर्णिमा. त्या व्यास ऋषींना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. आपल्या आयुष्यामधले प्रत्येक गुरु, सगळ्यात मोठे गुरु आपले आई बाबा यांना डोकं टेकवून नमस्कार, ज्यांच्याद्वारे आपल्याला विविध विद्या मिळाल्या त्या आपल्या सगळ्या शिक्षकांचे मनापासून नमस्कार. प्रत्येक गुरूंचे खूप आभार. ओ काया वाचा मनाने आपण आपल्या गुरूंशी एकरूप झालेलो आहोत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सहस्त्र पाकळ्या असलेले जांभळ्या रंगामधले फूल इथे बघण्याचा प्रयत्न करा. सहस्त्र पाकळ्या म्हणजे या ब्रह्मांडामध्ये असलेल्या विविध शक्तींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. सगळ्या शक्तींचे मनापासनं खूप आभार. ओम श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा, आपल्या गुरूंच्या आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गावर आहोत. आपला अध्यात्माचा प्रवास अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सहस्त्रहार चक्राचे. सावकाश दोन्ही हात डोक्यापासून पायापर्यंत घेऊन या. स्वतःला, या मनुष्य देहाला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे आपल्या गुरूंचे, या ब्रह्ममुहूर्ताचे खूप खूप आभार. आपल्या गुरूंची सदैव आपल्यावर कृपा आहे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.